नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही आज आलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये आणि इथं मम्मी नंदीची पूजा करते बाहेर. छोटंसंच मंदिर आहे, लय नाही मोठं. आता मम्मीने तर आंटी पूजा करतात आणि हो का असं आतमध्ये आहे. महादेवाची पिंड मोठी छान आहे आणि मंदिर छोटंसंच आहे. आणि इथं मग अशा बायकांची पूजा चाललेली असं होतं. आणि महादेवाच्या पिंडीवर किती बेलाची पानं ही. हो का हा नंदी आहे बाहेर. मग म्हणलं परत एकदा दाखवावं. हो का असं त्याच्यावर दूध दूध टाकतात तिथं. तर दूध आणि पाणी टाकायला लागतं ना वरनं. हो का आतमध्ये अशी पूजा चालली मम्मीची आणि आंटीची. मम्मी आणि आंटी गेलेला ना, त्यामुळं पूजा चालली त्यांची. आणि महादेवाला अशी बेलाची पानं, तसलं धोत्राचं फळ का काय असतंय तसलं होतं. आणि रांगोळी पण छान काढलेली, भारी वाटत होतं. पण अगरबत्त्यान ती लय लावलेल्या, त्यामुळे अख्ख्या ह्याच्यात वास घुमत होता. आणि असं चाललेलं. आम्ही आलेलो ना इथं महादेवाच्या मंदिरात, तर म्हणलं आता व्हिडिओ काढून जावं. आणि मग बायकांची आरती पण करत होत्या बायका, मग तिथला पण थोडासा काढला व्हिडिओ, म्हणजे वायसवरच देणार आहे त्याला पण, कारण लय कालवा होता तिथं. असं चाललंय, असं चाललंय. ती तीळ, पांढरे तीळ असतात ते मांडतात. आणि महादेवाच्या पिंडीवर बघा ना किती बेलाची पानं ही आहेत. तर असं चाललंय. मम्मीने पण बेलाची पानं ही नेलेली, पण अगोदरच ठेवलेली त्यांनी. तर असं चाललंय आपलं. आणि मग इथं आरती करायची. हो का इथं शिव आहे. आता शिव शिव त्यांचं चाललेलं. चला आता घरी गेल्यावर शूट करू. हो का मित्रांनो, आता आलोय घरी. मम्मी किती जेवायला आले इकडे, जेवायला घ्यायचं काय?
टमाट्या चटणी, चपाती, लापशी आणि फोडणीचा भात, आजचा स्वयंपाक.
तिकडं. काय केलंय शिवला? भेंडी
आणि चपाती, हे शिवचं ताट.
आणि
लापशी केली आज कढईत, त्यामुळे झाली जरा गजगज. कुकरला लावलाय फोडणीचा भात. उरकायचं, जायचं धारा धुरा म्हणजे मग वेळच जातो.
आमच्या तिथलं महादेवाचं मंदिर आहे ते.
तुम्हाला आता व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहे, पूजा करायला गेलतो ना.
दाखवले समोर.
आलो. आता जेवायला घ्यायचं चाललंय. आमचं उघडं इकडं उघडं तिकडं उघडं, इकडचं झाकच तिकडं उघडं, असं प्रकार आहे. मग आता दोन ताटं केल्यात, अजून कोण जेवायला आलंच नाही. तोपर्यंत म्हणलं थोडा व्हिडिओ काढावा. आताच आलोय गावात जाऊन. लय आज गर्दी होती, लय बायका होत्या. मंदिर आहे छोटं आणि गर्दी झाली जास्त. आणि त्यात एक नवरदेव पण आलता पाया पडाय.
ती गायकवाड म्हणायचं होतं ना?
काय माहित बाई कुठलं.
मगाशी नव्हतं सांगायला.
कुठलं होतं ते आपल्याला काय माहिती. सांगाय आलती, एवढं आलती. हाय कुठलं ते पण पाहून आहे वाटतं. इथं त्याचा मामा आहे, मामाच्या इथं लग्न आहे. ते आलता की तिथं मंदिरात पाया पडाय. स्वयंपाक झाला, आता जेवायची तयारी, आता जेवण करायचं. शिवला आजीलाही ताट दिलंय, शिवला चारायला भेंडी, चपाती, भात, लापशी, काय खाईल ते खाईल. आणि दिदीनं आमच्या उरफाटी उडी मारली.
हा, मला काय माहित, मी महादेवाच्या मंदिरातच
काय केलं?
महादेवाची पिंड असते ना अशी खाली, त्याच्यावरूनच उडी मारली.
कवा गेले नाही.
तिला सांग, मागच्या सोमवारी बी गेलती ना ती.
नाही नाही, मी नव्हती आली.
काय माहित काय केलं. आलती.
वर्षा नव्हती आली, मी वर्षा आंटी बरं गेलेली नैवेद्य नारळ करायला.
मागच्या सोमवारी, बारशा दिवशी, बारशा दिवशी
नव्हती आली, नव्हती आली. मी घरात मोबाईल बघत बसलेले. कुणा विचार, नव्हती आली, नव्हती आली.
आलती तू. काय नाही कधी जात नाही.
आज ते मोबाईल बघत बसलेली का नाही मी घरात?
पण मी सांगितलं
बारशाला बी नव्हती गेली आणि घरात होते मी, ह्याला पण नव्हती गेली सोमवार.
बारशाला नव्हती गेली, पण महादेवाला मला वाटतं.
नव्हती गेली महादेवाला मी, पहिल्यांदाच गेलेले.
काय माहित गेलती का नव्हती ते तात्पर्य. पहिल्यांदाच गेल्यामुळे तिला कळलं नाही. गोल येडा पूर्ण घातला तिनं.
त्याला काय होतं?
काय माहित, मला पण नाही माहित. कोणाला माहित असलं तर कमेंट करून सांगा. म्हणतात की येडा पूर्ण घातला.
मला भीती वाटते.
असं नसतं काय, भोळा शंकर येतो, त्याला नाही काय.
हा, त्याला नाही काय आणि
सगळ्यात सगळ्यात सोप्पा देव आहे शंकर महादेव.
बाबा जे
तिला नव्हतं माहित. तिथं लय बायका होत्या, म्हणजे असं नाही करत तसं नाही करत.
त्या काकी होत्या त्या असं.
ते काकी आहे शहरातली, कशी बी करत.
बुध मारली काय?
हा.
आणि आता एखाद्या दिवशी
आजी मंदिरात ते मंदिर किती बारीक आहे.
आम्ही म्हणतोय दिदीनं उडी मारली त्याच्यावर म्हणून त्यांना केलं.
इथं काय चाललंय?
आणि आजी म्हणते ती काय भूत मारली का बारकं होतं त्यामुळे मंदिर बारकं आहे ना.
मंदिर बारीक आहे म्हणून मागं सरून.
असलं चालतं.
एखाद्या वेळेस महाबळेश्वरला पण, भुलेश्वरला जायचं, महाबळेश्वरला.
महाबळेश्वरला काय महादेवाच्या पिंडी ठेवल्यात काय?
भुलेश्वर.
भुलेश्वरला जायचंय पण रविवारचं जाऊ. मध्ये आधी नको, सोमवारची लय गर्दी असते.
त्याला की बायका बायका गाडी, मी पण येते त्याच्यात.
आणि गाया काय गाडीत भरून येते का? आलती भुलेश्वर फिरून.
सकाळचं पाठच जायचं, पाठच जायचं,
हा मस्त नाही, 3 आणि 4 वाजता उठून जायचं आणि धारा मागच्या कोण काढायचं यायला 7 वाजले.
दार काढून जायचं.
मग 6 वाजता गेल्या यायला गुरं सोडायचं टाइम आहे की.
नाही, 4 वाजता दारा काढायचं, गाडीत बसायचं 9-10 वाजेपर्यंत.
त्या मोकळ्या त्या धारा झाल्या इथंच भुलेश्वर तयार करत्या लाता मारून मारून चांगला.
पण भुलेश्वरला आपण फोटो शॉर्ट व्हिडिओ सोडल्या तो देव आहे का?
हा,
पिंड आहे का
पिंडीला सजावट करतात भुले देव कुठं पण फक्त साईबाच्या वाडीला महादेव आहे, साईबाबा आहे ना तो देव.
एवढी?
तो असा एवढा घरा एवढाच असं.
एवढा.
हा, आणि असं मोठं आहे असं लय मोठं आहे.
मला तर काहीच कळलं नाही.
असंच आहे ग, असं असं आहे. पुढं डोळं बिळं लय असं शेंदूर लावलेलं लाल भडक. कोण असलं तर कमेंट करून सांगा.
साईबाची वाडी.
हम्म.
आता काय माहीत, बायका बायका जायचं म्हणलं तर बायकांचा कधीच मेळ बसत नाही. हिचा महिना भरला, तिचा महिना भरला, तिचा महिना भरला, त्यामुळं बायका काय जास्त वेळच नाही भेटत सगळ्यांनी जायला. त्यामुळं जेवढ्या आहेत ना चार चौघी किंवा आपापल्या पद्धतीनं गेलेल्यासारखं सुख नसतं कुठं जायचं म्हणलं तर. आता जेवण करायचं आणि जायचं जरा.
आणि मेन म्हणजे बायका चिंगूस असतात, कुठंच जात नाही लगेच.
बायकांना लय हाडदे माग असतात. गडी माणसं ट्रिप निघाली की लगेच गाडीत बसतात, चालायला लागतात. बायांना नाही ना तसं, बायांना सगळं बघून मागचं जावं लागतं.
तर असं चाललंय.
चाललंय आता जेवण करायचंय म्हणलं जेवण करून
आणि तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलंय महादेवाचं.
मंदिर आमच्या गावातली पूजा.
त्याला वायसवर द्यायला लागेल मला तर.
हा, कारण तिथं लय गर्दी होती ना, मग कोणाचं काय करायचं.
आणि घंटी वाजत होतं, कोण आरती चाललेली.
हा, आरती केली, मग पूजा केली, मग आले. आमच्या इथले पण बऱ्याचशा चालत्या, पण ज्याच्या त्याच्या गाडीवरती आलते. आम्ही गेलतो आपलं पाय पाय. आता आपली गाडीवाला पोथी वाचतोय, आमचं गाडी बसवणार. पोथी लावली नवनाथाची.
चला, आज व्हिडिओ 5-6 मिनिटाचा बघायला भेटेल तुम्हाला.
हा ना, व्हिडिओ काढाय दिदीनं, मला वाटलं दिदीनं मंदिरात भरपूर व्हिडिओ काढला, दिदीनं एकाच मिनिटाचा काढला.
भरपूर काय दाखवायचं, महादेवाची पिंड आणि तिथं सगळी जमा झालेलं.
अगं प्रत्येक गावाचं वेगळं वेगळं असतं मंदिर. हे काय दाखवायचं, काय दाखवायचं? आपल्या चौकात मंदिर कुठे आहे, पलीकडे एक मंदिर आहे, अलीकडे एक मंदिर आहे. तर मग ते काय दाखवायचं, नुसती पिंड दाखवली आणि झाली मोकळी. अशी आमची दिदी मैत्रिणींनो दाखवाय प्रत्येक.
पुढच्या सोमवारी.
आता दुसऱ्यांच्या गावाचं वेगळ्या प्रकारचं मंदिर असू शकतं, आपल्या गावचं असं आहे.
आमच्या लय रुद्र असं असं ना किल्ल्यागत कलर दिलाय.
कोणाला?
आपल्या महादेवाच्या मंदिरावर बाहेर ना किल्ल्यागत कलर आहे.
मी अंधारात कशाला बघितले? वर बघायला कशाला माणूस पुढंच गर्दी, ती एवढंसं दरवाजा आतमध्ये शिरायचं आणि बाहेर निघायचं.
किल्ल्यागत आहे असं शिकोप आहे.
मंदिर बी लय बारकं आहे, उंच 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 दगडांचंच आहे ना, असं भूल मारल्यागतच होतं त्या मंदिरात.
केवढसा दरवाजा, मला तर लय डेंजर लाग. हा, गुहेत शिरल्यागत होत.
शिखरच असं दगडात. हा, तर तुम्हाला पुढच्या सोमवारी मी नक्की दाखवते बघा आता सगळं.
मीच भीती तुझ्या.
तिला नाही येत, दिदीला नाही येत आमच्या व्हिडिओ करायला, मी दाखवते.
तू म्हणलीच नाही मला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून बघताय ती. Bye bye.